आज आपण प्राथमिक तथ्य संकलन किंवा डाटा कलेक्शनसाठी जी सर्वाधिक वैध किंवा वस्तुनिष्ठ पद्धत मानली जाते ती पद्धत म्हणजे प्रश्नावली किंवा क्वेश्चनरी. कारण कोणत्याही संशोधनामध्ये प्रश्नावली ही जी डाटा कलेक्शनची पद्धत आहे या पद्धतीचा वापर करता येतो आणि वापरण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोपी असलेली, वेळेची बचत करणारी आणि मोठ्या अध्ययन क्षेत्रासाठी अत्यंत उपयुक्त असलेली प्रश्नावली ही संशोधनासाठी अत्यंत उत्तम पद्धत जी आहे ती उत्तम पद्धत मानली जाते. तर संशोधनासाठी प्रश्नावली किंवा क्वेश्चनरी तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे किंवा प्रश्नावली तयार करण्यासाठी कोणत्या सोप्या ट्रिक्स वापरता येतील, तर या संदर्भात चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. तर सर्वात प्रथम प्रश्नावली म्हणजे काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रश्नावली ही साधारणतः प्रश्नाची एक यादी असते. प्रश्नावलीमध्ये अशा प्रकारचे प्रश्न असतात की जे संशोधन समस्येशी निगडीत असतात, म्हणजे संशोधन समस्येशी किंवा अध्ययन क्षेत्राशी निगडीत असलेल्या प्रश्नांची एक यादी असते. या यादीला साधारणतः आपण प्रश्नावली असं म्हणतो. तर प्रश्नावली ही लिखित स्वरूपात प्रतिसाद मिळवण्यासाठी अत्यंत उत्तम आणि वैध मार्ग मानला जातो. म्हणून बहुसंख्य संशोधक किंवा अभ्यासक प्राथमिक तथ्य संकलनाच्या इतर तंत्रांपेक्षा प्रश्नावली या तंत्राला जास्त महत्त्व देतात. कारण मुलाखत आणि निरीक्षण हे जे तंत्र आहे हे संशोधकाच्या अर्थबोधावर अवलंबून असतं. म्हणून या तंत्रामध्ये संशोधकाच्या वैयक्तिक पूर्वग्रहाचा, पक्षपाताचा, आवडीनिवडीचा प्रभाव पडू शकतो. परंतु प्रश्नावली हे जे तंत्र आहे हे तंत्र वापरताना संशोधक हा उपस्थित नसतो आणि संशोधकाच्या अनुपस्थितीमध्ये या तंत्राचा वापर केला जात असल्यामुळे हे तंत्र अत्यंत शास्त्रीय, वस्तुनिष्ठ आणि वैध मानलं जातं. म्हणून बहुसंख्य शास्त्रीय किंवा अनुभवाधिष्ठित संशोधनामध्ये प्रश्नावली या तंत्राचा वापर जो आहे तो वापर केला जातो.
प्रश्नावलीचे अनेक प्रकार आहेत. बंदिस्त प्रश्नावली, मुक्त प्रश्नावली, संरचित प्रश्नावली, असंरचित प्रश्नावली, मिश्रित प्रश्नावली, चित्रमय प्रश्नावली असे वेगवेगळे प्रकार प्रश्नावलीचे सांगितले जातात. प्रश्नावली म्हणजे नेमकं काय, त्याचे प्रकार काय आणि त्याचे गुणदोष काय याबद्दल चर्चा करण्यासाठी एक सविस्तर व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी I button मध्ये देणार आहे. आज आपल्याला प्रश्नावली म्हणजे नेमकं काय याच्या ऐवजी संशोधनासाठी प्रश्नावली कशी तयार करायची किंवा ती तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे किंवा प्रश्नावली तयार करण्यासाठी साध्या सरळ ट्रिप्स कोणत्या आहेत याची चर्चा जी आहे ती चर्चा आपल्याला करायची आहे. तर सर्वात प्रथम प्रश्नावली तयार करताना आपल्याला प्रश्नाची रचना कशी करायची आहे हे आधी लक्षात घ्यायचं आहे. कारण प्रश्नावली व्यावसायिक गोष्टीसाठी तयार करायची की शैक्षणिक गोष्टीसाठी याच्यावरून प्रश्नाची रचना तयार केली जाते. कारण व्यावसायिक संशोधनासाठी किंवा व्यावसायिक विस्तारासाठी जर जनतेचा प्रतिसाद जाणून घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी विचारले जाणारे प्रश्न आणि शैक्षणिक किंवा अकादमिक गोष्टीसाठी विचारले जाणारे प्रश्न याच्यामध्ये तफावत असते. म्हणून प्रश्नाची रचना करताना त्याचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे हे लक्षात घेऊन प्रश्नाची रचना केली जाते. तसंच प्रश्नांची रचना करताना संशोधनाचा जो उद्देश आहे हा लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण प्रश्नावलीच्या माध्यमातून जो प्रतिसाद मिळणार आहे लिखित स्वरूपात, या प्रतिसादामधून आपले संशोधनाचे उद्देश पूर्ण होणार आहेत का, किंवा जे गृहीतक आपण संशोधनामध्ये जे हायपोथेसिस निश्चित केलेले आहेत हे हायपोथेसिस सिद्ध करण्यासाठी किंवा यांची चाचणी करण्यासाठी प्रश्नावली तंत्राच्या माध्यमातून मिळालेली माहिती उपयुक्त ठरेल का याचा विचार करून प्रश्न तयार करावे लागतात. म्हणजे प्रश्नावली तंत्रामध्ये प्रश्न तयार करताना संशोधनाचा उद्देश, संशोधनाचे हायपोथेसिस किंवा गृहीतके किंवा उपागम, संशोधनासाठी वापरली जाणारी पद्धती आणि संशोधनाची व्याप्ती या तीन चार गोष्टी लक्षात घेऊन प्रश्न तयार केले पाहिजे. कारण प्रश्नावलीच्या माध्यमातून मिळालेले जे प्रतिसाद आहेत या प्रतिसादामधून संशोधनाचा उद्देश सिद्ध होतं की नाही, हे पाहिलं पाहिजे. आपण जे हायपोथेसिस निश्चित केलेले आहेत हे हायपोथेसिस प्रूव्ह करण्यासाठी आवश्यक असलेली माहिती प्रश्नामधून प्राप्त होईल का नाही, किंवा हायपोथेसिसची टेस्टिंग घेता येईल की नाही, म्हणजे हायपोथेसिस टेस्ट करायला आपली प्रश्नावली उपयुक्त ठरेल की नाही, किंवा आपण जी संशोधन पद्धती वापरणार आहे या संशोधन पद्धतीमध्ये हे प्रश्न बसतात का, संशोधनाची व्याप्ती किती आहे, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन प्रश्नाची जी रचना आहे ती रचना ही करावी लागते. म्हणून प्रश्नावलीमध्ये प्रश्नाची रचना करताना हे सर्व घटक लक्षात घेऊन प्रश्नाची रचना केली पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा हा सांगितला जातो की प्रश्नाचं स्वरूप कसं असलं पाहिजे. प्रश्नावलीमध्ये प्रश्नाचं स्वरूप कसं असलं पाहिजे, तर प्रश्नावलीमध्ये वैयक्तिक स्वरूपाचे प्रश्न प्रतिसाधकांना विचारू नये. कारण अनेकदा जर प्रतिसाधकांना वैयक्तिक स्वरूपाचे प्रश्न विचारले तर ते प्रश्न कोरे ठेवण्याची शक्यता असते. म्हणजे प्रश्नावली पूर्ण भरून तुम्हाला मिळणार नाही, अपुरी राहील. म्हणून प्रतिसाधकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये हस्तक्षेप होईल असे प्रश्न विचारू नये. तसेच प्रश्न हे संदिग्ध किंवा अस्पष्ट भाषेमध्ये असता कामा नये. कारण प्रश्न जर अस्पष्ट भाषेमध्ये, संदिग्ध भाषेमध्ये किंवा एकापेक्षा जास्त अर्थ निघणारे शब्द जर प्रश्नामध्ये विचारले तर त्याचा नीट अर्थबोध उत्तरदात्याला किंवा प्रतिसाधकाला कळणार नाही आणि मग तो प्रश्नाचं चुकीचं उत्तर देईल किंवा चुकीचा अर्थ लावून वेगळ्या प्रकारचं उत्तर देईल. म्हणून भाषा संदिग्ध, अस्पष्ट किंवा द्विअर्थी स्वरूपाचे प्रश्नाची भाषा असता कामा नये. तसंच प्रश्नाची भाषा ही सोपी असली पाहिजे, सुगम असली पाहिजे. म्हणजे सर्वसाधारण जरी प्रतिसाधक असतील, उत्तरदाते असतील तरी त्यांना प्रश्नाचा अर्थ समजेल. म्हणून प्रश्नामध्ये वापरणारी भाषा ही अलंकारिक नको, क्लिष्ट नको, साधी, सरळ आणि सोपी जी भाषा आहे ती सोपी भाषा वापरावी. तसंच प्रश्नावलीमध्ये प्रश्न विचारत असताना प्रश्नामध्ये एकाच वेळेस एकच प्रश्न विचारावा. कारण प्रश्नावलीमध्ये एका प्रश्नामधून एकच उत्तर आलं पाहिजे. असा प्रश्न विचारू नये की एका प्रश्नामधून अनेक उत्तरं त्याचे निघू शकतील. तर साधारणतः एका प्रश्नामधून एकच माहिती विचारावी. उदाहरणार्थ तुमचं नाव काय, तुमचं शिक्षण काय, पत्ता काय, तर याबद्दलचे वेगवेगळे प्रश्न असावे. असं करू नये की एकाच प्रश्नामध्ये नाव विचारणं, पत्ता विचारणं, शिक्षण विचारणं, उत्पन्न प्रत्येक माहितीसाठी स्वतंत्र प्रश्न विचारावा, जेणेकरून त्या प्रश्नाचं सांख्यिकीय विश्लेषण भविष्यामध्ये करता येईल.
कारण प्रश्नावलीमधून जी माहिती प्राप्त होते या माहितीचं सांख्यिकी विश्लेषण करता आलं पाहिजे. कारण प्रश्नावलीमधून प्राप्त होणाऱ्या उत्तरांचं जर सांख्यिकी विश्लेषण करता येणार नसेल तर प्रश्नावली जी आहे त्या तंत्राला काही महत्व राहणार नाही. म्हणून प्रश्नावलीमध्ये प्रश्नाचं स्वरूप असं असलं पाहिजे की त्यामधून मिळणारी माहिती जी आहे त्या माहितीचं सांख्यिकी विश्लेषण हे करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा मानला जातो, तिसरी ट्रिक अशी आहे की प्रश्नांची संख्या किती असावी. तर प्रश्नावली तयार करताना प्रश्नाची संख्या मर्यादित किंवा कमी असावी. कारण प्रश्नांची संख्या खूप जास्त असेल तर उत्तरदाता किंवा प्रतिसादक कंटाळण्याची शक्यता आहे. कारण खूप मोठी प्रश्नावली असेल तर तो अनेक प्रश्न सोडून देईल, काही प्रश्नांची माहितीच देणार नाही किंवा ती अपुरी सोडून देईल. म्हणजे उत्तरदात्याच्या मानसिकतेचा विचार प्रश्नावली तयार करताना केला पाहिजे. प्रश्नावली खूप मोठी असता कामा नये, तसंच खूप छोटी देखील असता कामा नये. कारण प्रश्नावली खूप छोटी जर असेल तर तुम्हाला संशोधन समस्येसंदर्भात ज्या प्रमाणात डाटा मिळाला पाहिजे, तथ्य मिळायला पाहिजे, ते तथ्य मिळणार नाही. म्हणून प्रश्नावली तयार करताना समतोल असला पाहिजे. प्रश्न खूप जास्त संख्येने असता कामा नये, तसंच खूप कमी संख्येने असता कामा नये. साधारणतः 2 किंवा 3 पेजची प्रश्नावली असावी. याच्यापेक्षा जास्त मोठी प्रश्नावली जी आहे ती प्रश्नावली असू नये. त्यानंतर प्रश्नांचा प्रकार. प्रश्नावलीमध्ये प्रश्नांचा प्रकार निवडताना फार मोठा दक्षता घेणं गरजेचं असतं, कारण प्रश्नांचे अनेक प्रकार आहेत. संरचित प्रश्नावली, असंरचित प्रश्नावली, बंदिस्त प्रश्नावली, मुक्त प्रश्नावली, मिश्रित प्रश्नावली, चित्रमय प्रश्नावली अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न प्रश्नावलीमध्ये विचारले जातात. पण आपल्याला या सर्व प्रकारांमधून अत्यंत योग्य प्रकार जो आहे तो योग्य प्रकार निवडला जातो. तर अनेक तज्ज्ञ लोकांचं किंवा संशोधकांचं म्हणणं असं आहे की प्रश्नावली तंत्राचा वापर करताना शक्यतो बंदिस्त किंवा संरचित प्रश्नावली ही तयार करावी. कारण बंदिस्त किंवा संरचित जी प्रश्नावली असते या प्रश्नावलीमध्ये पर्याय दिलेले असतात. काही वेळेस 2 पर्याय दिले असतात, हो किंवा नाही, येस किंवा नोचा पर्याय असतो. काही वेळेस 5 ऑप्शन जे 5 पर्याय दिलेले असतात, स्केल वापरलेलं असतं. म्हणून प्रश्नावली शक्यतो बंदिस्त प्रश्नावली वापरावी. मुक्त प्रश्नावली जी आहे त्या मुक्त प्रश्नावलीचा वापर जो आहे तो वापर करू नये. आवश्यकता असेल तरच मुक्त प्रश्नावलीचा वापर करावा. शक्यतो बंदिस्त किंवा संरचित प्रश्नावली जी आहे तिचा वापर करावा आणि प्रतिसाधकांसाठी अत्यंत लवचिक असलेली, अधिक पर्याय उपलब्ध करून देणारी प्रश्नावली तयार करावी. कारण बंदिस्त प्रश्नावलीमध्ये जेवढे जास्त पर्याय उपलब्ध असतील तेवढे प्रतिसाधकांना उत्तर लिहायला सोयीस्कर पडेल आणि ते अत्यंत उत्तम पद्धतीने आपलं मत व्यक्त करू शकतील. म्हणून प्रश्नावलीमध्ये अनेक पर्याय उपलब्ध असले पाहिजे. निव्वळ येस किंवा नो स्वरूपाचे प्रश्न असू नये, तर वेगवेगळे जे परिणाम आहेत त्याचा वापर करून, श्रेण्यांचा वापर करून अधिक पर्याय जर उपलब्ध करून दिले तर संशोधकाला अधिक उत्तम माहिती प्राप्त होऊ शकेल. त्यानंतर पुढचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की प्रश्नाचा क्रम. प्रश्नावली तयार करताना प्रश्नाचा जो क्रम आहे तो अत्यंत विचारपूर्वक निश्चित करावा. कारण प्रश्नाचा जर क्रम योग्य पद्धतीने निश्चित केला नाही तर अनेकदा प्रतिसाधक प्रश्नावली सोडवण्याची शक्यता नसेल. म्हणून प्रश्नाचा क्रम तयार करताना सामान्य प्रश्नांकडून विशिष्ट प्रश्नांकडे किंवा सोप्याकडून काठिण्याकडे अशी रचना केली पाहिजे. म्हणजे प्रश्नावली सुरुवातीला जो प्रतिसाधक आहे तो सोडवण्यासाठी त्याच्यामध्ये उत्साह टिकून राहावा या दृष्टिकोनातून सुरुवातीला सोपे सोपे साधे साधे प्रश्न त्याला विचारले पाहिजे. हळूहळू त्याची काठिण्य पातळी जी आहे ती काठिण्य पातळी वाढवत नेली पाहिजे. सुरुवातीलाच जर एकदम कठीण प्रश्न विचारले तर जो प्रतिसाधक आहे तो प्रतिसाधक प्रश्नावली सोडवण्याला नकार देऊ शकतो किंवा तो अर्धवट सोडू शकतो. म्हणून साध्याकडून कठीणाकडे असा प्रश्नांचा क्रम असला पाहिजे. तसंच जर प्रश्नावलीमध्ये दोन्ही प्रकारचे प्रश्न असतील, म्हणजे मुक्त प्रश्न पण असतील, बंदिस्त प्रश्न असतील, तर मुक्त प्रश्न हे सुरुवातीला विचारावे. प्रश्नावलीच्या सुरुवातीला मुक्त प्रश्न विचारावे, त्यानंतर बंदिस्त प्रश्न विचारावे. कारण सुरुवातीला जर बंदिस्त प्रश्न विचारले तर जे प्रतिसाधक असतात हे बंदिस्त प्रश्न सोडवतात आणि मुक्त प्रश्न सोडून देतात. म्हणून सुरुवातीला मुक्त प्रश्न विचारावे, त्यांची संख्या मर्यादित ठेवावी, जास्तीत जास्त बंदिस्त किंवा संरचित प्रश्न विचारावे, जेणेकरून प्रश्नावली जो सोडवणारा प्रतिसाधक आहे त्याचा उत्साह जो आहे तो उत्साह शेवटपर्यंत कायम राहील हे लक्षात ठेवावं.
आणि त्याच्यानंतर प्रश्नावली तयार करताना शेवटचा मुद्दा हा सांगितला जातो, शेवटची ट्रिक्स अशी सांगितली जाते की प्रश्नावली तयार करताना प्रतिसाधकांचं स्वरूप लक्षात घ्यावं. कारण प्रश्नावली तयार करताना आपण जी संशोधन समस्या निवडलेली आहे किंवा जे अध्ययन क्षेत्र निवडलेलं आहे त्या अध्ययन क्षेत्रामध्ये आपल्या संशोधनाशी संबंधित जे प्रतिसाधक आहेत ते कसे आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत की निरीक्षर आहेत की अल्पशिक्षित आहेत, उच्च उत्पन्न गटातले आहेत की कमी उत्पन्न गटातले आहेत, या सर्व गोष्टींचं स्वरूप लक्षात घेऊन प्रश्नांची संख्या किंवा प्रश्नांची भाषा कशी वापरावी हे प्रतिसाधकांवर अवलंबून आहे. कारण प्रतिसाधक जर निरीक्षर प्रतिसाधक जर कमी शिकलेले असतील, अल्प शिकलेले असतील तर प्रश्नांची संख्या कमी असली पाहिजे, प्रश्नांची भाषा देखील अत्यंत सोपी असली पाहिजे. या उलट उच्च शिक्षित असतील, उच्च उत्पन्न गटातले असतील तर प्रश्नांची संख्या थोडी जास्त असली तरी चालेल, प्रश्नांची भाषा थोडी वरच्या लेवलची जरी असली तरी चालेल. म्हणजे प्रतिसाधक कोण नेमके कोण आहेत हे लक्षात घेऊन देखील प्रश्नांची संख्या आणि प्रश्नांची भाषा जी आहे ती भाषा वापरावी. म्हणजे प्रतिसाधक कोण आहे हा घटक देखील प्रश्नावली तयार करताना अत्यंत महत्त्वाचा असतो. तसंच प्रश्नावली भरण्याचं माध्यम निवडताना देखील प्रतिसाधकांचा विचार करावा, कारण प्रश्नावली पोस्टाने पाठवावी की ऑनलाईन करावी हे सुद्धा प्रतिसाधकांची क्षमता लक्षात घेऊन, कारण प्रतिसाधक जर अल्पशिक्षित असतील तर अशांना ऑनलाईन प्रश्नावली पाठवणं शक्य होणार नाही किंवा पाठवली तरी ती भरून पडणार नाही. या उलट टपालाने आणि पोस्टाने त्यांना पाठवता येईल. तर या पद्धतीने प्रश्नावली तयार करताना हे सर्व जे घटक आहेत हे सर्व घटक लक्षात घेतले पाहिजे. प्रश्नाचं स्वरूप कसं असलं पाहिजे, प्रश्नाचा क्रम कसा असला पाहिजे, प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले पाहिजे, प्रश्नांची संख्या किती असली पाहिजे, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टींचा विचार करून प्रश्नावली जी आहे ती प्रश्नावली तयार केली पाहिजे. कारण संशोधनामध्ये प्रश्नावली हे सर्वाधिक उत्तम तंत्र आहे आणि या तंत्राचा कशा योग्य पद्धतीने वापर करावा याची सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.